सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि गणपती बाप्पा आपल्या प्रत्येकाच्या घरी आलेले असतील. गणपती बाप्पांचा चांगला आशीर्वाद लाभावा त्यामुळे प्रत्येकजण अगदी गणपती बाप्पांची आवर्जून सेवा करत असतो. गणपती बाप्पा आले की घरात खूप आनंद असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी खूप गगना एवढा आनंद असतो, तर गगनात मावत नसतो असा हा आनंद असतो. गणपती बाप्पा मोरया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पाला बघा आपण दहा दिवस, आजपासून दहा दिवस असे काही काही उपाय करू शकतो की ज्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहील. त्यांच्या आशीर्वादाची आपल्याला कायमची गरज असते आणि आपल्या मनासारखं जर का एखादी गोष्ट मनासारखी होत नसेल किंवा काही गोष्टी अशा आहेत ज्या पूर्ण होत नाही, काही इच्छा अशा आहेत त्या पूर्ण होत नाही, ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या मुलांचं लग्न होत नाही, आज मुलामुलींचं लग्न होत नाही त्यासाठी खूप आईवडील त्रस्त आहेत, ह्या सर्वांसाठी किंवा आपल्या घरात काही त्रास असतील ते त्रास दूर करण्यासाठी अगदी गणपती बाप्पा प्रत्येक गोष्ट प्रत्येक संकटातून मार्ग काढून आपल्याला देतील असे काही उपाय आहेत जे आपल्याला करायचे आहेत. उपाय कुठले आहेत, कसे आहेत, अगदी व्यवस्थित सांगते. अगदी दहा दिवसात तुम्ही कुठलेही ह्याच्यातले उपाय करू शकता. काय करायचं आहे सांगते का? गणपती बाप्पा ज्यावेळेला आपल्या घरात येतात त्यावेळेला आपण रोज पूजा करत असतो, तर ह्या गणपती बाप्पांना अगदी न चुकता तीन पाकळ्यांचे, म्हणजे बघा तीन पानं असतात, तो दुर्वा व्यवस्थित घ्यायचा करून आणि रोजच्या रोज गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा. अगदी काल अर्पण केलाय म्हणून आज नाही असं नाही, रोजच्या रोज दुर्वा अर्पण के करा शक्यतो. का? कारण <clears throat> बघा दुर्वा हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला गणपती बाप्पांची पूजा करतो तर ज्यांच्या घरात गणपती बाप्पांची पूजा केली जाते, म्हणजे ज्यांच्या घरात गणपती बाप्पा येतात त्यांच्याकडे रोजच पूजा होते, परंतु आपल्या घरात जर गणपती आलेले नसतील तर आपल्या घरात गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्याच्यावर रोजच्या रोज दुधाने किंवा जलाभिषेक नक्कीच करा. ह्याने सुद्धा गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपले अडकलेली कामं किंवा अडकलेल्या इच्छा सर्व काही पूर्ण होतील. त्याचबरोबर रोजच्या रोज गणपती बाप्पांना पिवळी फुले अर्पण करू शकता. त्याचबरोबर अगदी तुम्हाला आठवड्यातून एकदा का एकदा का नाही होऊ द्या, दहा दिवसातून एकदा का नाही होऊ द्या, परंतु गणपती बाप्पांना न चुक न चुकता मोदकांचा नैवेद्य अर्पण करा. पुढे बघा, आता आपल्याला गणपती बाप्पांना जो आपण हळद कुंकू अर्पण करतो तो तर ठीकच आहे, परंतु तुमच्याकडे जर का लाल आणि पिवळ्या रंगाचा चंदन असेल तर तो चंदन उगाळून नक्कीच बाप्पांना त्याचा टिळा लावा. आपल्या घरात जर का लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना किंवा मोठ्यांनी सुद्धा अथर्व शीर्ष नक्की म्हणा. बघा हे अथर्व शीर् अथर्व शीर्ष इतकं महत्त्वाचं आहे, इतकं महत्त्वाचं आहे की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे पठण झालंच पाहिजे. त्याचबरोबर गणेश यंत्र मिळतं. बघा तुमच्याकडे नसेल तर जिथे कुठे पूजेचं सामान मिळतं तिथे गणेश यंत्र मिळतं किंवा देवांचे फोटो मिळतात तिकडे गणेश यंत्र मिळतं. ते गणेश यंत्र आपल्याला घरात स्थापित करायचं आहे. याने काय होईल तर आपल्या घरात जर का वाईट शक्ती येत असतील, कधी काही वाईट त्रास होत असेल तर हा त्रास नक्कीच दूर होईल. आता बघा गणेश म्हणजे गणपती बाप्पांचं तोंड जो आहे म्हणजे चेहरा जो आहे तो कसा आहे तर तो त्याला सोंड आहे. तर आपण काय करायचं बघा, आता हत्ती तर कुठे पाहायला मिळत नाही, पण कदाचित जर का तुम्हाला कुठे हत्ती दिसला तर त्याला चारा द्यायला विसरू नका. आता तुमच्या घरात गणपती बसलेत ठीक आहे, बसलेत किंवा नाही पण बसलेत तरी पण तुम्हाला जमेल त्या दिवशी नक्कीच तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात जा आणि तिथे जाऊन तुम्ही दुर्वा फुलं नक्कीच अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा. त्याने काय होईल बघा, आपल्या घरात तर आहेच गणपती बाप्पा, परंतु मंदिरात हे खूप मोठी तिकडे पॉझिटिव्हिटी असते, खूप मोठी शक्ती असते. त्यामुळे तिथे जाऊन नक्कीच ह्या दहा दिवसात तुम्ही गणपती बाप्पांची अगदी व्यवस्थित पूजा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल तर शुद्ध गाईचे तूप आणि गूळ अर्पण करायचं आहे. आणि एक गोष्ट विसरू नका, ह्या दहा दिवसात ज्यांना कुणाला खूप गरज आहे अशा लोकांना काही गोष्टी नक्कीच दान करा, परंतु ते दानपात्र असायला पाहिजे. आता जर का तुमच्या मुलीचं बघा, हा मुलीचं मुलीचं जर का लग्न जमण्यासाठी काही पण प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना मालपुवा अर्पण करा. आणि जर का मुलाचं लग्न होत नसेल तर गणपती बाप्पांना पिवळ्या रंगाची मिठाई नक्कीच अर्पण करा. ह्याने मुलामुलींचे लग्न नक्कीच जमून येईल. आजचा छोटासा व्हिडिओ आणि प्रत्येक दिवशी उपाय करायचे तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.